नमस्कार मित्रांनो, कॉम्पिटेटिव्ह STUDY POINT या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण जो आज राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2025चा जो पेपर झाला तो पाहणार आहोत. त्यापैकी भूगोल विषयाचे संभाव्य काय आन्सर असू शकतात ते पाहणार आहोत. चला तर पाहूया. माझ्या हा पेपर बी सेट आहे. चला तर पाहूया. खालीलपैकी कोणते विधाने अचूक नाहीत? विषुववृत्ताच्या उत्तर व दक्षिणेकडे 30 अंश अक्षवृत्तीय प्रदेशात उष्णकटिबंधीय आवर्ते निर्माण होतात. अगदी बरोबर आहे. उष्णकटिबंधीय आवर्ताचा व्यास 300 ते 1500 किमी आणि त्यापेक्षाही अधिक असू शकतो. बरोबर आहे. उष्णकटिबंधीय आवर्ते वाऱ्याचा वेग दर ताशी 50 ते 60 किमी आणि त्यापेक्षाही अधिक असू शकतो. अगदी बरोबर आहे. उष्णकटिबंधीय आवर्ते उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वाहतात. हे चुकीचं आहे. घड्याळाच्या विरुद्ध दिशेने वाहतात. त्यामुळे पर्याय क्रमांक ड हे आन्सर याचं करेक्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या नद्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत? यामध्ये चार हे दिलेले आहेत. त्यापैकी प अ मध्ये कोशी आहे, तर कोशी ही गंगेची उपनदी आहे, त्यामुळे हा ऑप्शन जातो. पुन्हा सेकंड यामध्ये पण कोशी आहे, ते पण गंगेची उपनदी आहे म्हणून जातो. त्यानंतर क आणि ड सतलज, बियास, रावी, चिनाब आणि काबूल, स्वास्त आणि झेलम. क आणि ड पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे, तर पर्याय क्रमांक 4 हा करेक्ट ऑप्शन आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय घटक राज्य, केंद्रशासित प्रदेश व त्यांचे लिंग गुणोत्तर दिलेलं आहे. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे केरळचे सर्वात जास्त लिंग गुणोत्तर आहे. तर यामध्ये 4 क्रमांकाचा जो पर्याय आहे तो करेक्ट आहे. केरळ 1084, तामिळनाडू 996, त्यानंतर पुडुचेरी 1037 आणि आंध्र प्रदेश 993. तर ऑप्शन क्रमांक 4 करेक्ट पर्याय आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रात डॅश डॅश मोसमी वारे वाहतात. तर हा अगदी सोपा असा प्रश्न आहे, सर्वांना माहिती, नैऋत्य वारे हे जून ते सप्टेंबर या काळात वाहतात. तर ऑप्शन क्रमांक 3 हा करेक्ट आहे. जर ऑक्टोबरच्या नंतर विचारले तर ईशान्य वारे येतात. नेक्स्ट क्वेश्चन, खालील विधानाचा विचार करा.
तापांबराचे तापमान सामान्यतः वाढत्या उंचीबरोबर कमी होते. अगदी बरोबर आहे. तापांबर हे सूर्याकडून लघु तरंगाच्या स्वरूपात येणाऱ्या सौर प्रणालीच्या शोषणाने नव्हे तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरून होणाऱ्या उष्णतेच्या वाहनाने तापवले जाते. अगदी बरोबर आहे. दोन्ही विधाने ऑप्शन क्रमांक 1 ह्याचं करेक्ट ऑप्शन आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता खडकाचा प्रकार रासायनिक प्रक्रियेद्वारे निर्मित जलजन्य खडक आहे? तर याचं करेक्ट आन्सर हे जिप्सम आहे. अगदी सोपं आहे, सर्वांना माहिती आहे. त्यानंतर नेक्स्ट, कर्कवृत्त भारताच्या कोणत्या राज्यामधून जाते? तर यामध्ये पर्याय क्रमांक 1 गुजरात, मध्य प्रदेश, त्रिपुरा आणि मिझोरम. तर याचा अगदी पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, योग्य जोड्या लावायच्या आता. जीवावरणाचे राखीव क्षेत्र आणि स्थापन कधी स्थापन केलं ते दिलेलं आहे. निलगिरी तामिळनाडूमध्ये आहे, सुंदरबन पश्चिम बंगालमध्ये आहे, कच्छ गुजरातमध्ये आहे आणि पन्ना मध्य प्रदेश MPमध्ये आहे. तर याचं करेक्ट आन्सर हे ऑप्शन क्रमांक 2 आहे. निलगिरीची 1986, सुंदरबन 1989, कच्छ 2008मध्ये हे केलं आहे आणि पन्ना MPमधलं हे 2011मध्ये स्थापन केलेलं आहे बायोस्फिअर. तर त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. योग्य जोड्या जुळवा. नदीचे संगमस्थळ दिले आहे आणि नद्या दिलेल्या आहेत. तर नद्या तापी पांझरा याचं करेक्ट हे मुर्दाबाद आहे. त्यानंतर तापी गोमती, त्यानंतर तापी गोमतीचं हे आहे. तर ह्याचं ऑप्शन क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 हा याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. क्वेश्चन क्रमांक 25, भारतीय द्वीप्रकल्पाच्या सीमेवरील बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात खालीलपैकी कोणत्या कारणांमुळे वादळांची निर्मिती होते? कोणते आपल्याला रिझन विचारले आहेत. तर तापमान कमी होऊन हवेचा दाब वाढल्याने, तापमान वाढून हवेचा दाब कमी झाल्याने, तापमान व हवेचा दाब वाढल्याने, तापमान व हवेचा दाब कमी झाल्याने. तर आपल्याला माहिती तापमान वाढून हवेचा दाब कमी होत असतो, त्यामुळे हे वादळांची निर्मिती होते. तो ऑप्शन क्रमांक 2 हा याचा करेक्ट ऑप्शन आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन अगदी सोपा असा आहे. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेत स्थित आहे असे विचारलं आहे. तर याचं सह्याद्री हे करेक्ट ऑप्शन आहे, हे सर्वांना माहिती. नेक्स्ट क्वेश्चन, योग्य जोड्या जुळवा. महासागर दिलेले आहेत आणि त्यांचे गर्ता विचारलेत. प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर, हिंदी महासागर आणि आर्क्टिक महासागर. हा NCERTमधला क्वेश्चन आहे. NCERTमध्ये आपल्याला जे उत्तर सापडून जातात. तर ह्याचं ऑप्शन क्रमांक 3 हे याचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहणार आहोत आपण जनगणनेबद्दल. 2011ची जी जनगणना आहे त्यावर खूप ती 5 ते 6 क्वेश्चन आले होते. तर पाहूया चला. 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येची टक्केवारी सर्वाधिक आहे? तर आपल्याला 4 केंद्रशासित प्रदेश दिलेले आहेत, चंदीगड, दादरा नगर हवेली, लक्षद्वीप आणि दिल्ली. तर ऑप्शन क्रमांक 2 लक्षद्वीप हे ॲज अ आन्सर आहे. त्या लक्षद्वीपमध्ये त्यांच्या टोटल पॉप्युलेशनपैकी 94% हे पॉप्युलेशन अनुसूचित जमातीचे आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 हे करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 2011च्या भारतीय जनगणनेनुसार राजस्थान राज्याचा साक्षरता दर सर्वात कमी डॅश इतका होता. हा फॅक्च्युअल डाटा आहे, हा पाठच पाहिजे. ऑप्शन क्रमांक 3 ॲज अ करेक्ट आन्सर आहे, 66.11%. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे ते ओळखा सांग म्हणलेलं आहे. भारताच्या मुख्य भूमीचे उत्तरेकडील टोक लडाखमधील दप्तार आहे, अगदी बरोबर आहे. भारताच्या मुख्य भूमीचे दक्षिणेकडील टोक तामिळनाडूमधील कन्याकुमारी आहे, अगदी बरोबर आहे. भारताच्या मुख्य भूमीचे पूर्वेकडील टोक आसाममधील किबिथू आहे. यामध्ये थोडं आसाम या जागी नसायला पाहिजे होते, अरुणाचल प्रदेश पाहिजे होते, तर हे ऑप्शन बरोबर आला असता. तर आपल्याला चुकीचे विचारलं आहे तर ऑप्शन क्रमांक 3 याचं करेक्ट आन्सर येते. भारत आणि चौथा काय, भारताच्या मुख्य भूमीचे पश्चिमेकडील टोक गुजरातमधील गुहार मोता आहे, अगदी बरोबर आहे. तर या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर हे 3, ऑप्शन क्रमांक 3 आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.